नमस्कार, आज आपण आलेलो आहे आळंदी म्हातोबाची या गावामध्ये. या गावामध्ये आपण आज एक वेगळ्याच प्रकारचे मंदिर पाहणार आहे किंवा या मंदिरामध्ये असणारे विरगळ पाहणार आहे. समोर जे दिसत आहे आपणाला या ठिकाणी तीन विरगळी आहेत. त्या विरगळींचे महत्त्व व आणखीन या मंदिराचे जे काही महत्त्व आहे ते आपण पाहणार आहे. समोर जे दिसत आहे हा आहे आळंदी म्हातोबाची ते कुंजीरवाडी या रस्त्यावर व कुंजीरवाडीच्या रस्त्यातून समोर आल्यानंतर आपण या मंदिरापर्यंत येतो. मंदिर रोडलगतच आहे, त्यामुळे मंदिर शोधण्यात जास्त काही अडचण येत नाही. ज्यावेळेस आपण कुंजीरवाडीवरून येतो, सर्वप्रथम आपणाला एक रेल्वेचा रेल्वे पटरी लागते. ती पास केल्यानंतर आपणाला डाव्या हाताला हे मंदिर आहे. आणि या मंदिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे समोर जे दिसत आहे त्या तीन विरगळी आहेत आणि त्या विरगळी अतिशय व्यवस्थित अशा या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. सम आणि हे जे मंदिर आहे या मंदिराच्या बांधकामामध्ये गर्भगृहामध्ये अतिशय भरपूर प्रमाणात विरगळी ठेवलेल्या आहेत किंवा मंदिराचे बांधकाम करताना विरगळींचा वापर करण्यात आलेला आहे, त्याही आपण पाहणार आहे. तसेच गावामध्ये आपणाला या मंदिरासोबत अनेक भरपूर मंदिरे आहेत, जसे ग्रामदैवत आहे म्हसोबा मंदिर, त्याच्या बाजूला असणारे मठावरील महादेव मंदिर आहे आणि त्या मंदिराचे जे वैशिष्ट्य आहे तेही आपण व्हिडिओमध्ये एका सेपरेट व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तोही व्हिडिओ आपण अवश्य पाहावा. व आता आपण आलेलो आहे या मंदिराच्या मेन ठिकाणी आणि समोर पाहत आहे आपण हे जे दोन नंदी आहेत या ठिकाणी व त्याच्या बाजूला हा एक लेख लिहिलेला आहे की या मंदिराचा जीर्णोद्धार कोणी केला. अशा या मंदिरापाशी आल्यानंतर आपणाला खूप काही वास्तू पाहण्यास भेटत आहे. आता पहिल्यांदा आपण मंदिरामध्ये जाऊन शिवशंकरांचे दर्शन घेऊ व मंदिरात प्रवेश कर केल्यानंतर लगेच आपणाला उजव्या हाताला एक पिंड आहे, ती पाहून झाल्यानंतर आपण आत गर्भगृहामध्ये जातो व त्याच्या अगोदर आपणाला गणेशपट्टी पाहण्यास भेटत आहे. गणेशपट्टी पाहून झाल्यानंतर आपण मेन मंदिरामध्ये पोहोचतो. या ठिकाणी आपण आल्यानंतर समोर जे दिसत आहे मूर्ती ही खूपच वेगळ्या प्रकारची मूर्ती आहे. अशी मी मूर्ती शिवशंकरांच्या मंदिरामध्ये आजपर्यंत पाहण्यात आलेली नाही माझ्या. अशा या गावामध्ये खूप काही वेगळ्या वास्तू पाहण्यास भेटत आहे. मी मागाशी उल्लेख केल्याप्रमाणे या मंदिराच्या बांधकामामध्ये खूप विरगळी बांधकाम करताना वापरण्यात आलेल्या आहेत. त्या त्याचे अस्तित्व आपणाला समोर जे पाहत आहे त्या ठिकाणी अस्तित्व जाणवते व बाहेरच्या बाजूस जे बांधकाम आहे त्यामध्ये खूप प्रमाणात विरगळी इथे लावलेले आहेत. आपण आता गर्भगृहाचे या महादेवाचे दर्शन घेऊन आल्यानंतर समोर पाहत आहे हे अजून एक महादेवाचे पिंड आहे आणि याच्या बाजूला या बांधकामामध्ये खूप विरगळी आहेत. ही गणेशपट्टी आहे, ही सुद्धा गणेशपट्टी वेगळ्याच प्रकारची बोलावी लागेल. आणि समोर पाहत आहे आपण विरगळी. ज्या गावामध्ये विरगळ असते त्या गावाला खूप मोठा ऐतिहासिक वारसा असतो हे सर्वांना माहितीच आहे. अशा या गावामध्ये आपणाला भरपूर प्रमाणात विरगळी पाहण्यास भेटत आहेत. याच्यावरून असे सिद्ध होते की या गावाला हजार ते दीड हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. आपण आता समोर पाहत आहे, ह्या समोर जे दिसत आहेत या पूर्ण विरगळी आहेत. आता आपण थोडे कलर काम केलेले त्याच्यामुळे व्यवस्थित पाहता येत नाहीत, पण या ठिकाणी भरपूर विरगळींचा या बांधकामात वापर केलेला आहे व बाहेरच्या बाजूस तीन विरगळी अतिशय व्यवस्थित प्रकारे गावकऱ्यांनी जपून ठेवलेल्या आहेत. त्यासाठी गावकऱ्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे. तसेच गावातील प्रत्येक मंदिरांचा किंवा या वास्तूंचा अतिशय व्यवस्थित प्रकारे जतन किंवा संरक्षण करून ठेवण्यात आलेलं आहे. ही पाहू शकतो अजून एक आपल्याला समोर एक विरगळ दिसत आहे. खूपच भरपूर प्रमाणात या ठिकाणी बांधकामात विरगळींचा वापर करण्यात आलेला आहे, पाहू शकतोय आपण. आणि हे सर्व पाहून झाल्यानंतर आपण बाहेरच्या बाजूस ज्या विरगळी आहेत त्याही पाहणार आहेत. तर चला आपण जाऊ बाहेरच्या विरगळींमध्ये आणि आपणाला त्या विरगळींमध्ये आणखीन काय काय पाहण्यास भेटत आहे ते पाहून घेऊन आपला पुढील प्रवास चालू करूया. गावामध्ये आपण महादेवाचे मंदिर पाहून झाल्यानंतर गावात प्रवेश करतो. तर गावात प्रवेश केल्या केल्या आपणाला एक हनुमानरायाचे मंदिर पाहण्यास भेटते व ते मंदिर पाहून झाल्यानंतर त्याच्या बाजूलाच मरियाई देवीचे मंदिर आहे. तसेच गावामध्ये लक्ष्मीनारायण मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, म्हसोबा हे ग्रामदे ग्रामदैवत आहे आणि अजून एक महादेवाचे मंदिर आहे. अशा या दौऱ्यामध्ये खूप काही मंदिरे आपणाला पाहण्यास भेटत आहेत. आल्यानंतर हे असे विरगळींचा वापर करण्यात आलेला आहे. हडपसर ते म्हातोबाची आळंदी हे अंतर तेवीस किलोमीटर आहे. तसेच थेऊरचा अष्टविनायक गणपती आहे, त्या मंदिरापासून याचे अंतर तेरा किलोमीटर आहे. त्यामुळे आपण ज्यावेळेस अष्टविनायक गणपती थेऊर येथे येतो त्यासोबत हेही मंदिर अवश्य पाहावे किंवा या गावातील भरपूर मंदिरे आहेत तेही पाहू शकतो. एखाद्या तीर्थक्षेत्राप्रमाणे या गावाला ऐतिहासिक वारसा आहे. अशा या गावामध्ये खूप काही इतिहास असेल.
हे निश्चित, कारण या विरगळीवरून आपण नक्की सांगू शकतो की ह्या गावाला वारसा खूप मोठ्या प्रमाणात आहे. मागाशी मी जो उल्लेख केला की या ठिकाणी अतिशय व्यवस्थित प्रकारे तीन विरगळी जतन करून ठेवण्यात आलेल्या आहे. ह्याच त्या तीन विरगळी आहेत व ही जी समोर दिसत आहे ही विरगळ कमीत कमी सहा फूट उंचीची आहे व या ठिकाणी आपण पाहू शकतोय ही विरगळ किती आज काळाच्या युगात किंवा एवढ्या वर्षानंतरसुद्धा ही विरगळ अतिशय व्यवस्थित प्रकारे जतन करून ठेवण्यात आलेली आहे. ही एक मोठी विरगळ आहे आणि त्याच्यासोबत दोन छोट्या विरगळी आहेत. परंतु या विरगळींकडे पाहिल्यानंतर आपण या ठिकाणी आपले देहभान हरपून पाहू शकतो, कारण या ठिकाणी हे वरती जे आहे हे वेगळ्या प्रकारचे इथे आहे.
पाहत राहा आमचा Jay adventures हा चॅनल. भेटू आपण पुन्हा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. समोर आम्ही जे काही फोटो काढलेले आहेत तेही आपणाला पाहण्यास भेटत आहेत.
आणि ह्या विरगळी पाहून झाल्यानंतर आजूबाजूचा जो परिसर आहे अतिशय शांत निसर्गरम्य ठिकाणी हे ठिकाण आहे.
धन्यवाद.
त्याच्यामुळे या गावात आल्यानंतर आपणाला या मंदिरासोबत खूप काही वास्तू पाहण्यास भेटत आहेत. त्यामुळे या गावाला <clears throat> अतिशय पुरातन किंवा प्राचीन इतिहास असणार हे निश्चित आहे. अष्टविनायक गणपती थेऊर इथून जवळच एक तेरा किलोमीटर अंतरावर आहे. तसेच मराठ्यांच्या काळात शेवटचा जो गड बांधला तो मल्हारगड, मल्हारगडच्या पायथ्याचं गाव हे आहे. त्याच्यामुळे या गावाला ऐतिहासिक व धार्मिक वारसा आहे हे निश्चितच आहे. या गावामध्ये आपणाला अनेक वास्तू पाहण्यास भेटत आहे. जसे जवळकर यांचा एक वाडा आहे, अजून लक्ष्मीनारायण मंदिर आहे, त्याच्या बाजूला विठ्ठल मंदिर आहे व लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये एक विहीर आहे. त्या विहिरीच्या पाण्याची तपासणी एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून केली जाते. ते पाहून झाल्यानंतर आपण ग्रामदैवत म्हसोबा मंदिर हे पाहतो व ते मंदिर पाहून झाल्यानंतर त्याच्या बाजूला असणारे एक मंदिर आहे महादेव मंदिर. त्या मंदिरात नंदी जो आहे तो वेगळा प्रकारचा आहे, त्याचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, तोही आपण आपल्या Jay adventuresवर जाऊन बघावा. तसेच त्या ठिकाणी आपणाला दोन अज्ञात समाध्या पाहण्यास भेटतात. त्या कोणाच्या समाधी आहेत ते सांगू नाही शकत आपण. हे सर्व पाहून झाल्यानंतर आपण गावामधील ग्रामपंचायत आहे त्या ठिकाणी आल्यानंतर समोरच आपल्याला हनुमानरायाचे मंदिर आहे व हनुमानरायाच्या मंदिराच्या बाजूला मर्याई देवीचं मंदिर आहे, तेही पाहू. अशा या गावामध्ये आपणाला खूप वास्तू पाहण्यास भेटतात. भेटू आपण पुन्हाच अशा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.